पाकिस्तानला मदत केलेली आहे अशा देशावर आपण खरं बायकॉट करायला पाहिजे तुर्की आणि अजरबाईजान अशा सारख्यांना आपले भारतीय तिथं जाऊन कोट्यावधी रुपयांचं त्यांना टुरिझमच्या माध्यमातून पैसा मिळतो आणि तोच पैसा आपल्या विरोधात ते वापरला जातं तर त्यांना अशा देशांना सुद्धा बायकॉट करायला पाहिजे राज्याचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ एकनाथजी शिंदे साहेब त्यांच्या आदेशानुसार आज सोलापूरमध्ये या तिरंगा रॅलीचं आयोजन केलेलं आहे बावीस एप्रिलला जो पेलगाम मध्ये हल्ला झाला आणि त्यानंतर पूर्ण भारतीय कोट्यवधी भारतीयांची एकच भावना होती की या दहशतवाद्यांच्या विरोधात उभं राहिलं पाहिजे त्या अनुषंगानं ऑपरेशन सिंदूर आपण या ठिकाणी केलं मला असं वाटतं ऑपरेशन सिंदूर हे एक नाव नसून हे कोट्यवधी भारतीयांच्या मनातील एक भावना आहे त्यामुळं जवळजवळ शंभर पेक्षा जास्त दहशतवाद्यांना यामध्ये आपण ठार करू शकलो आणि मी खरंच या ऑपरेशन hey! बद्दल आपल्या भारतीय सेनेला मी सॅल्यूट करतो त्यांनी अतिशय सुंदर काम या ठिकाणी केलेलं आहे आणि त्यांच्या या निमित्ताने आम्ही आज ही रॅली या ठिकाणी आयोजन करत आहे आपल्या भारताचे पंतप्रधान म्हणतात की पाणी और खून एक साथ नाही बसतात त्याचप्रमाणे मला व्यक्तिशः असं वाटतं की टेररिझम आणि टुरिझम सुद्धा एक साथ व्हायला नको आहे ज्या देशाने पाकि पाकिस्तानला मदत केलेली आहे अशा देशावर आपण खरं बायकॉट करायला पाहिजे तुर्की आणि अझर बाईजान अशा सारख्यांना आपले भारतीय तिथं जाऊन कोट्यावधी रुपयांचं त्यांना टुरिझमच्या माध्यमातून पैसा मिळतो आणि तोच पैसा आपल्या विरोधात ते वापरलं जातं तर त्यांना अशा देशांना सुद्धा बायकॉट करायला पाहिजे असं मला वाटतं मी पुनश आपल्या भारतीय सेनेच्या दलांना म्हणजे कर्नल सोफिया कुरेशी असतील किंवा विंग कमांडंट आपल्या सिंग असतील तर त्यांच्या सोबत सगळं भारतीय सेनांना मी स्वतशा नमन करतो धन्यवाद आज पहलगाम मध्ये जो आतंकवाद्यांनी भॅड हल्ला केला आणि त्याच्यामध्ये आपले काही भारतीय नागरिक पर्यटक त्यांना मारलं गेलं त्याच्या बदल्यामध्ये त्या ठिकाणी भारतीय सैनिकांनी भारत देशानं जो पाकिस्तानला घरात घुसून जो शिकवला त्या आपल्या सैनिकांचं त्या ठिकाणी अभिनंदन मनोबल वाढविण्यासाठी माननीय महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षाचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब विद्यमान उपमुख्यमंत्री यांनी सर्व महाराष्ट्रातील शिवसैनिकांना आदेशित केलं की आपल्या देशाच्या सैनिकांच्या पाठीमाग आपण त्यांचं मनोधैर्य वाढविण्यासाठी आणि त्यांनी जो पाकिस्तानमध्ये घुसून भारताकडे कोणी वाकड्या नजरेनं पाहिलं तर त्याला कशा पद्धतीनं चोख उत्तर दिलं जात आहे हा धडा शिकविला आणि त्यांनी जे सैनिकांनी केलेला पराक्रम आहे त्यांचं त्या ठिकाणी अभिनंदन करण्यासाठी आणि त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी आपण त्यांच्या अभिनंदनासाठी प्रत्येक भागातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून तालुक्यातून तिरंगा रॅलीचं आयोजन करावं या पद्धतीनं आपल्याबरोबरचे सर्व एक्स मिलिट्रीमन या सर्वच या ठिकाणी रॅलीमध्ये आणि सर्व माय माउली आमच्या महिला संपर्क प्रमुख अनिताताई माळगे असतील आमच्या पंढर सोलापूर शहराचे शहर प्रमुख सचिनजीत चव्हाण असतील युती शेणीच्या त्या प्रियांका असतील स्वामीनाथ हेगडे असतील कट्टीमणीजी असतील हे सर्वच आमचे पदाधिकारी सलाउद्दीन शेख असतील मोमिन शेख असेल सोहेल शेख असतील हे सर्व मुसलमान बांधव देखील आज आणि आमचे सर्व पदाधिकारी या रॅलीमध्ये जास्तीच्या संख्येनं आमचे मुसलमान बांधव आहेत हे या रॅलीचं विशेष त्या ठिकाणी लक्ष केंद्रित करण्यासारखं आहे त्याच्यामुळं देशाच्या देशभावनेसाठी देशाकडे वाकडवलं आम्ही जातीपातीच्या पलीकडं आमच्याकडे प्राथमिकता काय आहे तर देशाचं हित या भावनेनं आमचे सर्व बांधव ते हिंदुस्थान भारत देशवासीय या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत आणि आज आम्ही सैनिकांच्या बरोबरती आणि देशाच्या सैनिकांनी केलेल्या पराक्रमाच्या बरोबर आहोत